राज्यामध्ये गणित आणि मराठी विषयावर जास्त भर द्यायला सांगितलेलं आहे. त्यामुळे गणित आणि मराठी विषय जो आपला कमकुवत राहिलेला आहे, तो विषय आपल्याला सर्वांना परफेक्ट करायचा आहे. त्यामुळे या विषयावर जास्त भर देण्यासाठी आपल्याला शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर आपल्या वर्गाची विद्यार्थिनी, आठव्या वर्गाची विद्यार्थिनी हिनं वर्ग आणि वर्गमूळ कसं तयार केलेलं आहे बघा. वर्ग म्हणजे जी संख्या आपण घेतलेली आहे त्या संख्येला त्या संख्येने गुणणे म्हणजे त्या संख्येचा वर्ग होतो. तसंच आता या ठिकाणी तिनं एक संख्या घेतलेली आहे, त्या संख्येच्या वर लिहिलं आहे घन, म्हणजे एक या संख्येचा घन तयार कसं करतात, तर जी संख्या दिलेली आहे त्या संख्येला तीन वेळेस गुणणे म्हणजे त्या संख्येचा घन तयार होतो. असं या अक्षराने या जवळपास 15 अंकी संख्येपर्यंत घन तयार केलेला आहे. असं आपल्या सर्व विद्यार्थ्यांना घन आणि वर्ग तयार करायचा आहे या तक्त्यानुसार.
असं पहिले दाखव ना.
वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225.